नमस्कार शेतकरी बंधूंनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज वाशिम जिल्ह्यामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एक भव्य सभा घेऊन या ठिकाणी PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी जे PM किसानच्या धर्तीवरती महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान योजनेचं शेतकऱ्यांसाठी ते सेम म्हणजे PM सारखं जी योजना चालू केली होती त्याचंसुद्धा 5व्या हप्त्याचं वितरण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आता बघा, यापूर्वीसुद्धा आपण एक व्हिडिओ बनवून असं दोन्हीही योजनेचे हप्ते माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते वितरित केले जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवली होती आणि त्याच म्हणजे ती शक्यता खरी ठरलेली आहे. तर बघा, तुमचे नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे आले का नाही ते कसे बघायचे हे पाहू. तर आता बघा, तुम्हाला नमो शेतकरी योजना या वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर महाडीबीटी NSMNY याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे इंटरफेस दिसेल, ज्याच्यामध्ये लॉग इन आणि खाली बेनिफिशरी स्टेटस असेल. तर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज दिसेल, त्याच्यामध्ये बघा नो your registration. तर जर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर माहिती नसेल तर तुम्ही याच्यावरती क्लिक करून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळवू शकता, किंवा जर माहिती असेल तर रजिस्ट्रेशन नंबरवरती क्लिक करा, किंवा त्याचा दुसरा एक पर्याय आहे मोबाईल नंबरवरती तुम्ही चेक करू शकता. आता आपण मोबाईल नंबरवरती चेक करूया. तर तुम्हाला खाली तुमचा 10 आकडी मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर जो कॅप्चा असेल तो कॅप्चा या चौकोनामध्ये टाकायचा आहे, स्मॉल असेल कॅपिटल असेल. आणि त्याच्यानंतर गेट मोबाईल OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती एक OTP जाईल आणि तो OTP जो काय असेल तो या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. तो OTP टाकल्यानंतर खाली बघा निळ्या चौकटीत आहे गेट डाटा, तर गेट डाटावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा पूर्ण डाटा नमोचा ओपन होईल. आता बघा, आपण गेट डाटावरती क्लिक केलेलं आहे आणि बघा तुम्हाला याच्यामध्ये सर्व डाटा इथं आलेला आहे. तुमचं फार्मर नेम, तुमच्या वडिलांचं नाव, तुमचं स्टेट, तुमचा पत्ता या ठिकाणी सर्व आलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला किती हप्ते सुटलेले आहेत किंवा काय हप्ते यायचे बाकी आहेत किंवा काय प्रॉब्लेम आहे ते याच्यावरती तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर बघा, तुमचे किती हप्ते आलेले आहेत ते पूर्ण हप्ते, त्याचा UTR number, कुठल्या बँकेत जमा झालेले आहेत हे सगळं आलेलं आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.